माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराथी यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध सामाजिक कार्यक्रम संपन्न. कार्यकर्त्यांच्या शुभेच्छांनी माझी पुन्हा एकदा मोठी जबाबदारी वाढली. माननीय विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराथी. माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराथी व विठ्ठलदास गुजराथी उर्फ मोठे काका यांच्या वाढदिवसानिमित्ताने चोपडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने तालुक्यात विविध सामाजिक उपयोगी कार्यक्रम घेऊन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. शहरातील उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळवाटप व चोपडा तालुक्यातील लातूर येथील आरोग्य शिबिर घेण्यात आले व समाजकार्य महाविद्यालयाच्या माध्यमातून प्रांगणात माजी आमदार कैलासबापू पाटील, घनश्यामअण्णा पाटील, प्राध्यापक आशिष सर यांच्यासह समाजकार्य महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले आणि मतिमंद विद्यार्थ्यांसाठी व्यायामशाळेचे उद्घाटन माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराथी यांच्या निवासस्थानी वहीतुला व 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले आणि ज्योतिताई पावरा यांच्या माध्यमातून विद्याविहार कॉलनी येथे लाडू तुला व फटाक्यांची आतिषबाजी करून केक कापून अशा विविध सामाजिक उपक्रम राबवून तालुकाभरातील राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराथी यांच्याशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की आज माझ्या वाढदिवशी कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात हा वाढदिवस साजरा केला, त्या सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो. यावेळी माजी आमदार कैलासबापू पाटील, Chopra people bank chairman Chandrahasbhai Gujarati, Ghanshyam Patil, Vinayak Aba Patil, माजी नगराध्यक्ष मनीषाताई चौधरी, जीवनभाऊ चौधरी, DP Salunke sir, Gopal Sonawane, तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोदभाऊ पाटील, राष्ट्रवादी व काँग्रेस उपाध्यक्ष शरदराव देशमुख, शशी देवरे, भूपेंद्रभाऊ गुजराथी, श्यामभाऊ परदेशी, पप्पू स्वामी, समाधान माळी, नौमन काझी, हुसेन पठाण, असिफ सय्यद. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महिला मंडळ हायस्कूलचे शिक्षक संजय बारी सर यांनी केले व तालुक्यातील विविध पतसंस्थांचे पदाधिकारी व शैक्षणिक क्षेत्रातील आणि महिला मंडळ हायस्कूलच्या ललित कला महाविद्यालय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
त्याचे पालक आलेले आहेत, त्यांनी यावं. स्वाती माळी तृतीय क्रमांक आणि योगेश चित्ते.
आपण टाळ्या वाजवून विद्यार्थ्यांचं कौतुक करूया.
त्यानंतर जागृती ज्ञानेश्वर बारी, मेघनाथ भालेराव. चल जागृती. चित्लेखनीय यश प्राप्त केलेलं आहे. मेघनाथ तू पण ये. मेघनाथला पण. यानंतर सद्गुरू माध्यमिक विद्यालय, दक्षता गजानन गुजर, आनंद पाटील. शास्त्र.
सकाळपासून बरेच कार्यक्रम या ठिकाणी सगळ्यांच्या हिरिरीने एकदम उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी पार पडत असताना ताईंनी इच्छा व्यक्त केली की आपल्याकडे भाईसाहेबांचा लाडू तुलाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेऊ आणि
Thank you. हा आशीर्वाद बापा.
आबा कुठे? आबा, आबा या ना इकडे.
काल मी नगरला होतो.
हा, एक मिनिट.
नगरच्या कार्यकर्त्यांनी एक दिवस अगोदरच माझं त्या ठिकाणी केक कापून अभिनंदन. कार्यकर्ता हा कुटुंबातला असतो. ज्यावेळी माझं मुंबईला निवासस्थान होतं, तर 10 तारखेला मी तिथून निघायचो ना 11ला इथं चोपड्याला यायचो. तिथं मुंबईचे कार्यकर्ते लोखंडी नगर, चेंबूर वगैरे हे त्या ठिकाणी त्या पद्धतीचा कार्यक्रम आयोजित करत होते. आज ज्योतिताईंनी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. वाढदिवस हा जीवनातला आनंदाचा एक पर्व आहे. ते तो दिवस अत्यंत पवित्र असा दिवस असतो आणि त्यानिमित्ताने मी आपले आभार मानतो की आपण एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. केक कापायचं आहे, तुला आपण या ठिकाणी करणार आहात. लाडूची तुला आहे, कुठे काही कमतरता नाही. माझ्या कुटुंबियातर्फे मी आपले आभार मानतो आणि नेता आणि कार्यकर्ता याच्यामध्ये घट्ट असं एक रिश्ता, हा शब्द जो आपण हिंदीमध्ये वापरतो त्या पद्धतीने तो एक निर्माण होतो. आज ज्योतिताई बारेला पावरा यांनी या ठिकाणी माझा सत्कार केला, केक कापला, त्याच पद्धतीने लाडू तुला केली, याचा एक विशेष आनंद होतोय. घरी देखील एक वही तुला आमच्या कार्यकर्त्यांनी, चाहत्यांनी केली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून माझी जबाबदारी वाढते की जे येऊन शुभेच्छा देतात त्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, अशा प्रकारची भावना, एक संवेदना, एक चेतना निर्माण होते आणि तो वात्सल्य निर्माण झालं पाहिजे. कार्यकर्ता आणि नेता यांच्या हृदयातलं वात्सल्य अत्यंत महत्त्वाचं आहे. आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मी मानणार नाही, कारण कुटुंब आहे ते, पण त्यांच्याबद्दल एक कृतज्ञतेची भावना मी व्यक्त करतो की चांगल्या पद्धतीने सर्व सकाळपासून कार्यक्रमाचं आयोजन झालं. शेकडो कार्यकर्ते, माझ्यावर प्रेम करणारे अरुणभाई मित्रमंडळ वगैरे सर्व त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे या तालुक्यातील जे मोठे नेते आहेत ते सर्व नेते उपस्थित होते. ज्योतिताईंचं विशेष मी आभार मानेल की त्यांनी या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केला त्यामुळे मला विशेष आनंद होतोय. ज्योतिताई, तुमच्याबद्दल देखील या संवेदना मी व्यक्त करतो, आधार शब्द वापरत नाही. खूप खूप शुभेच्छा.
नाही ना, थांबा ना, थांबा ना.
2 मिनिट
शशी दादा, शशी दादा.
घरी जाता, मी काय म्हणतो, 2 मिनिटांनी घ्या ना त्यांना घरी बाईंना.
फक्त एकाच मिनिटात त्यांच्या ज्या काही प्रतिक्रिया.
झाला ना, झाला ना,
टॅन मॅट करून देतो ना.
आज आपले चोपड्या तालुक्याचे लाडके नेते आदरणीय भाईसाहेब यांचा वाढदिवसानिमित्त विद्याविहार कॉलनीमध्ये आम्ही लाडू तुला आणि काही असं सत्कार वगैरे भाईसाहेबांचा ठेवला होता. यासाठी तालुक्यातील बरीचशी मंडळी, शेतकरी मंडळी, आता पावसाचे दिवस सुरू असतानाही भाईसाहेबांवर प्रेम करणारी मंडळी आज चोपड्या तालुक्यामध्ये आनंदाने, उत्साहाने आणि आज त्यांनी सण साजरा केला. अशा पद्धतीने भाईसाहेबांचा वाढदिवस साजरा करतायत. हे पाहिल्यानंतर असं कळतं की भाईसाहेबांना मानणारा वर्ग हा चोपड्या तालुक्यात फार मोठा आहे आणि भाईसाहेबांवर भरभरून प्रेम करणारे चोपड्या तालुक्यामध्ये खूप मोठा वर्ग आहे. आणि मी सगळ्यांचेही आभार मानते आणि भाईसाहेब आज आमच्याकडे येऊन गेले त्याचा मला खूप आनंद आहे.